आणि आता देशमुख हत्या प्रकरणातली महत्त्वाची बातमी. देशमुख हत्येतील आरोपींनी कराडांचा सत्कार केला होता. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांनी हा सत्कार केला. त्यावेळेला प्रतीक घुले, कृष्णा आंधळे देखील उपस्थित होते. सत्कारानंतरची दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती आणि ती तो व्हिडिओ आता आपल्या समोर आहे. कराडनं एकोणतीस नोव्हेंबरला या आरोपींची भेट घेतली. भेटीनंतर सुदर्शन घुले यांनी हे रील तयार केलं होतं. सुदर्शन घुलेनं तयार केलेलं रील व्हायरल होतंय. हे सगळे आरोपी एकाच फ्रेममध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला सगळ्या आरोपींना वाल्मिक कराड भेटला होता आणि त्यानं या सगळ्यांसोबत एक रील देखील तयार केलं होतं. सगळे आरोपी जे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी आहेत ते एकाच फ्रेममध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण या सगळ्या संदर्भात चर्चा करूया. आमचे बीडचे प्रतिनिधी उद्धव मोरे आत्ता माझ्यासोबत आहेत. उद्धव, ज्या ठिकाणी हे रील करण्यात आलं किंवा हा सत्कार समारंभ झाला, हे सगळेजण एकत्र आले होते, ते हॉटेल तिरंगाच आहे का? काय माहिती आहे आपल्याकडे?
प्रशांत, कारण की हे विष्णू चाटे यांचं ऑफिस आहे, केज शहरामध्ये आहे आणि बीड अंबाजोगाई रस्त्यावर हे ऑफिस आहे विष्णू चाटेचं.
जी
त्या ठिकाणी वाल्मिक कराड हे आले होते. कुठल्याही हॉटेलमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये या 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 दिवशी बैठक झाली नव्हती, तर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष त्या दिवशी असणारे विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये झाली.
जी
एकंदरीत आपण बघितलं तर सुदर्शन घुले असतील, प्रतीक घुले असतील, सुधीर सांगळे असतील आणि कृष्णा आंधळे असतील, हे चार आरोपी आणि विष्णू चाटे असे हे जे आरोपी आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत आणि फोटोच्या माध्यमातून हे चार आरोपी दिसत आहेत.
जी
त्यामुळं वाल्मिक कराड ज्या दिवशी एकोणतीस नोव्हेंबरला केज मध्ये आले, त्यांना कशा पद्धतीने गाडीच्या बाहेर येताना, विष्णू चाटेच्या ऑफिसमधून जाताना या सगळ्याचं रील जे आहे ते सुदर्शन घुले याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल करण्यात आलं होतं.
उद्धव, आपल्याला असं म्हणता येतं की या संपूर्ण प्रकरणाची पाळंमुळं ही पार अगदी वर्षभरापासून किंवा सहा महिन्यांपासून अगोदरपासून रोवली जात होती.
कुठं ना कुठं
अगोदरपासूनच या सगळ्याचं प्लॅनिंग आखलं जात होतं. ज्या ज्या पद्धतीनं हे सगळेजण भेटत होते वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी हा सगळा प्लॅन शिजत होता असं म्हणता येतं?
नक्कीच प्रशांत सर, कारण की मकोका अंतर्गत या सगळ्या संदर्भामध्ये कारवाई झालेली आहे आणि मकोका म्हणलं की संघटित गुन्हेगारीशी संबंध असणं त्याचं आवश्यक असतं आणि त्याच पद्धतीने हे आरोपी वारंवार जे आहेत ते एकमेकाच्या संपर्कात होते, एकमेकांच्या सहवासात त्यांना सहवास देखील या सगळ्या संदर्भामध्ये लागलेला आहे आणि भेटीगाठी यांच्या होत असल्याचं या रीलच्या माध्यमातून असन आणि या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय.
जी जी जी
एकंदरीत संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबर रोजी झाली आणि ह्या हे म्हणजे अगदी दहा ते बारा दिवस आधी यांची भेट झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यामुळं कुठं ना कुठं या सगळ्या संदर्भामध्ये यांच्यामध्ये या संतोष देशमुख संदर्भामध्ये काही चर्चा झाली होती का हे देखील आता पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच.
पोलीस त्या पद्धतीने तपास करतील का असा प्रश्न राहणार आहे. मात्र हे हे जे फुटेज, सीसीटीव्ही फुटेज आणि ही रील्स ज्यावेळेस व्हायरल झाली त्यानंतर आता लोकांना अनेक प्रश्न पडलेले की नेमकं हे जे गुन्हेगार जे आहेत ते एकत्र का फिरत होते, कशा पद्धतीने यांना हे आधीच कट करायचं काही पूर्वनियोजित होतं का, या सगळ्या संदर्भामध्ये आता चर्चा सुरू झाल्या आहेत.
जी जी जी
मात्र तपासाची गोपनीयता या सीसीटीव्ही फुटेज नंतरही वाढतच चाललेली आहे.
का
गोपनीय पद्धतीने एस I T असेल, सी I D असेल यांच्याकडून तपास सुरू आहे आणि लोकांनी या तपासावर समाधान देखील मानलेलं आहे. मात्र प्रश्न हा आहे की या सगळ्या गुन्हेगारांना आता शिक्षेपर्यंत नेण्या इतके पुरावे एस I T असन, सी I D असन यांच्याकडे उपलब्ध झालेले आहेत.
बातमी ऑलरेडी झाली, ऑलरेडी वाचली की आपण.
प्रशांत.
नक्कीच उद्धव, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. आपण या संदर्भात अधिक लक्ष केंद्रित करून राहा. या संदर्भातल्या अपडेट्स आपण वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.